सन 1757 मध्ये काही मुठभर इंग्रजांनी स्थानिकांच्या मदतीने आणि अंतर्गत फितुरीने बंगालच्या प्लासी गावात नवाब सिराजुद्दौलाचा पराभव केला होता आणि भारतात इंग्रजांच्या सत्तेचं बीज पेरलं होतं. आपल्या स्वार्थापोटी नवाबाचा विश्वासू सेनापती मीर जाफर याने आपले इमान विकले आणि नवाब सिराजुद्दौलाचा पराभव करवून आणला. असं म्हणतात की आपण इतिहासाचा जितका खोलवर अभ्यास करू तितके आपल्याला भविष्यातले अंदाज बांधता येतात. वर्तमानात घडणाऱ्या गोष्टी किंवा भविष्यात घडू पाहणाऱ्या गोष्टींची पायामुळं कुठेतरी इतिहासातच असतात आणि त्यामुळे इतिहासाचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवर राजकीय आणि सामाजिक बदल जे घडतात त्याच्यावर विविध लोकांच्या काय प्रतिक्रिया असू शकतात याचा अंदाज आपल्याला इतिहासाच्या अभ्यासातून मांडता येतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लासीच्या युद्धाबद्दल जाणून घेऊया. या ऐतिहासिक पर्वाची सुरुवात होते इसवी सन 1742 मध्ये. इसवी सन 1742 मध्ये मराठी फौजा बंगालात घुसल्या. या फौजांचं आधिपत्य करत होते नागपूरकर रघुजी भोसलेंचे दिवाण भास्करराम कोल्हटकर. तेव्हा बंगालात नवाब होता अलीवर्दी खान. हे नवाब खरं तर पूर्वीच्या काळी मुघलांचे सुभेदारच होते, पण जशी मुघलांची ताकद कमी झाली हे सुभेदाराचे नवाब झाले. अलीवर्दी खान आणि मराठ्यांमध्ये युद्ध झालं. मराठे वरचढ ठरले. मराठ्यांच्या या स्वाऱ्या बंगालात सतत होऊ लागल्या. मराठ्यांच्या आक्रमणाला आळा घालण्यासाठी कलकत्ता शहराभोवती खंदक खणलं गेलं आणि पटना शहराभोवती संरक्षक भिंती बांधल्या गेल्या. बंगालमध्ये मराठ्यांचा प्रचंड धाक होता आणि या सतत होणाऱ्या मराठ्यांच्या स्वाऱ्या रोखण्यासाठी शेवटी बंगालचा नवाब अलीवर्दी खानाने मराठ्यांशी तह केला आणि दरवर्षी मराठ्यांना 12 लाख रुपयांचा महसूल देऊ केला. आणि साहजिकच त्यामुळे बंगालातल्या व्यापारावरचा कर वाढवण्यात आला. बंगालमध्ये कलकत्त्यात इंग्रजांच्या आणि चंदरनगरमध्ये फ्रेंचांच्या वखारी होत्या. कलकत्ता त्या काळचे एक महत्वाचं आणि अतिशय श्रीमंत असं शहर होतं. सन 1756 मध्ये नवाब अलीवर्दी खानाचं निधन झालं आणि त्याच्या इच्छेनुसार त्याचा नातू सिराज उद दौला गादीवर आला. सिराजची निवड ही त्यांच्यातल्याच काही लोकांना खटकलेली होती आणि त्यामुळे सिराजच्या विरुद्ध अंतर्गत कटकारस्थानं सुरू होती. सिराजुद्दौलाने सुद्धा स्वतःच्याच लोकांवर संशय घेऊन त्यांची उचलबांगडी केली होती. कित्येकांचे अधिकार कमी केले होते आणि त्यातच होता त्याचा सेनापती मीर जाफर.
सिराजला कलकत्त्यातल्या इंग्रजांवर पण संशय होता आणि त्याचबरोबर इंग्रज अधिकारी कंपनीला असलेल्या कर सवलतीचा फायदा घेऊन खाजगी व्यापार करत होते आणि कर चुकवायचा प्रयत्न करत होते. त्याचाही सिराजला राग होता. एक तर मराठ्यांना महसूल द्यायचा होता आणि त्यात इंग्रज कर चुकवत होते. त्यामुळे सिराज आणि इंग्रजांमध्ये खटके उडायला लागले होते. त्या काळी इंग्रज आणि फ्रेंच या जागतिक महासत्ता होऊ पाहत होत्या आणि त्यामुळे त्या दोघांमध्ये युरोपात युद्ध चालू होतं आणि त्याचे पडसाद भारतात पण होत होते, खास करून दक्षिणेत. अर्कोट, मद्रास, पॉंडिचेरी, तिरुचिरपल्ली या भागात इंग्रज आणि फ्रेंचांमध्ये युद्ध झाली होती. आणि आता इंग्रज आणि फ्रेंच बंगालमध्ये आपल्या किल्ल्यांचं सुद्धा मजबूतीकरण करायला लागले होते. जरी हे किल्ल्यांचं मजबूतीकरण, शस्त्रसामग्री वाढवणं या सगळ्या गोष्टी ते इंग्रज आणि फ्रेंच एकमेकांच्या विरुद्ध करत होते, तरी सिराजला जाणवलं की ह्याचा दूरगामी परिणाम असा होईल की कधी ना कधीतरी हे आपल्या विरुद्ध उलटतील. आणि म्हणून सिराजनी त्या दोघांनाही किल्ल्यांचं मजबूतीकरण करणं, शस्त्रसामग्री वाढवणं यावर बंदी घातली. फ्रेंचांनी ती बंदी मान्य केली, पण इंग्रजांनी मात्र काम चालूच ठेवलं. आपल्या आदेशाचं पालन न झाल्यामुळे सिराजने इंग्रजांवर आक्रमण करायचं ठरवलं. खरं तर त्यावेळी सिराज अंतर्गत बंड मोडण्यात व्यस्त होता आणि तेव्हा तो कासिम बाजार भागात होता, कलकत्त्यापासून साधारण 200 किलोमीटर उत्तरेला. सिराज साधारण 10 दिवसात कासिम बाजारवरून कलकत्त्यात आला आणि त्याने इंग्रजांच्या फोर्ट विलियमवर हल्ला केला आणि एका दिवसात किल्ला ताब्यात घेतला. सिराजच्या बलाढ्य ताकदीमुळे किल्ला एका दिवसात हातात आला. पण यानंतर जी घटना घडली त्याने सबंध परिस्थितीला कलाटणी दिली. आपल्या आदेशाचं पालन न करणाऱ्या इंग्रजी अधिकाऱ्यांना अटक करण्याचे आदेश सिराजुद्दौलाने दिले आणि एका 18 बाय 14 फुटी खोलीत भरपूर इंग्रज अधिकाऱ्यांना डांबण्यात आलं. काही इंग्रजी कागदपत्रांनुसार 143 इंग्रज अधिकारी त्या 18 बाय 14 फुटीच्या खोलीत डांबले गेले होते. इतक्या छोट्या खोलीत इतक्या माणसांना ठेवल्याने ती माणसं उकाड्यामुळे आणि गुदमरून मेली. आपल्या देशबांधवांना या अशा पद्धतीने मारल्यामुळे आणि कलकत्ता शहर आपल्या हातातून जातंय हे पाहून इंग्रज पेटून उठले आणि या संघर्षात एका नवीन माणसाचा प्रवेश झाला, तो म्हणजे रॉबर्ट क्लाईव्ह.
रॉबर्ट क्लाईव्हने भारतात झालेल्या इंग्रजांच्या आणि फ्रेंचांच्या युद्धात मोठी कामगिरी केली होती. रॉबर्ट क्लाईव्ह हा बेधडक आणि अचंबित करून टाकणाऱ्या सैनिकी कारवाया करण्यात माहीर होता. आपल्या देशबांधवांच्या झालेल्या हत्येचा बदला आणि कलकत्ता शहर पुन्हा इंग्रजांच्या हातात मिळवून द्यायची जबाबदारी रॉबर्ट क्लाईव्हने स्वतःवर घेतली आणि तो बंगालच्या दिशेने निघाला. इंग्रजी फौज हुगळी नदीच्या पात्रातून कलकत्त्याच्या दिशेने निघाली. वाटेत त्यांनी फोर्ट बजबज ताब्यात घेतला. त्यानंतर इंग्रजी फौज कलकत्त्यात आली. इंग्रजांची एक तुकडी नदीच्या पात्रातून येत होती, तर दुसरी तुकडी जमिनीवरनं हल्ला करत होती. या झालेल्या दुहेरी हल्ल्यामुळे फोर्ट विलियम मधील नवाबाच्या सैन्याने किल्ला सोडून दिला. फोर्ट विलियम आणि कलकत्ता शहर इंग्रजांनी पुन्हा ताब्यात घेतलं. त्यानंतर इंग्रजांनी हुगळी शहरावर हल्ला केला. असाच दुहेरी हल्ला, जमिनीवरून आणि नदीपात्रातून, आणि हुगळीचा किल्ला ताब्यात घेतला. नवाब सिराजुद्दौलाला हे कळताच त्यांनी सैन्याची पुन्हा जमवाजमव सुरू केली आणि कलकत्ता शहरावर त्यांनी हल्ला केला. इंग्रजांनी सुद्धा या हल्ल्याचा चांगलाच प्रतिकार केला. लढाई झाली, पण निर्णायक विजय कोणालाच मिळाला नाही. अशातच रॉबर्ट क्लाईव्ह याने एक बेधडक कारवाई केली. मराठ्यांच्या गनिमी कावासारखंच रॉबर्ट क्लाईव्हने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन आणि धुक्याचा फायदा घेऊन अकस्मात नवाब सिराजुद्दौलाच्या फौजेत हल्ला चढवला आणि अंधाधुंद गोळीबार करून नवाबाच्या फौजेत प्रचंड नुकसान आणि गोंधळ उडवून दिला. या झालेल्या अचानक हल्ल्यामुळे सिराजला प्रचंड धक्का बसला आणि त्यांनी तात्काळ माघार घेतली आणि इंग्रजांशी तह करून टाकला. इंग्रजांना त्यांचे पूर्वीचे अधिकार परत केले आणि त्यांना त्यांच्या किल्ल्यांची मजबूतीकरण करण्याची सुद्धा परवानगी दिली. कलकत्ता शहर पुन्हा मिळवल्यावर आणि नवाब सिराजुद्दौलाला नमवल्यावर इंग्रजांनी आता आपला मोर्चा वळवला चंदरनगरच्या फ्रेंचांवर. फ्रेंचांची बंगालातील वसाहत ही चंदरनगर या गावात होती. इंग्रजांनी फ्रेंचांवर हल्ला केला आणि चंदरनगर ताब्यात घेतले. सिराजुद्दौलाने तह केला होता कारण त्याला बंगालात युद्ध नको होते. पण इंग्रजांनी फ्रेंचांवर हल्ला केला आणि याचा अर्थ सिराजने असा घेतला की इंग्रजांनी तह मोडला.
इंग्रजांच्या वाढत्या ताकदीला आळा घातला पाहिजे हे त्याने जाणलं आणि फ्रेंचांशी हातमिळवणी केली. त्यावेळी इंग्रजांना एकच भीती होती आणि ती म्हणजे जर मराठे नवाबाच्या मदतीला धावून आले तर त्यांची परिस्थिती कठीण झाली असती. पण त्यांच्या सुदैवाने त्याच वेळी अब्दाली दिल्लीत हैदोस घालत होता आणि मराठी फौजा या अब्दालीच्या आक्रमणाला तोंड देण्यात व्यस्त होत्या. त्यातून मराठ्यांचा जरी नवाबाशी तह होता तरी इंग्रजांशी सुद्धा त्यांचे मैत्रीचे संबंध होते आणि त्यामुळे कोणा एकाची बाजू घेणं मराठ्यांना कठीणच गेलं असतं. आणि जरी तेव्हा ते भारतातली सगळ्यात मोठी ताकद असले तरी ते या युद्धापासनं अलिप्तच राहिले. नवाबाने फ्रेंचांशी केलेली हातमिळवणी इंग्रजांना रुचली नाही आणि त्यांनी नवाबाच्या विरुद्ध जी कटकारस्थानं चालू होती त्याला खतपाणी घालायला सुरुवात केली. यात अग्रस्थानी होता मीर जाफर. त्याच्याबरोबर होते बंगालमधले दशकांपासून सावकार असलेले जगत शेठ. सिराजचा घोडदळ प्रमुख दुर्लभ राय पण होता आणि एक धनाढ्य व्यापारी अमीन चंद. या लोकांनी सिराजच्या विरुद्ध इंग्रजांशी छुपी हातमिळवणी केली. इंग्रजांकडून क्लाईव्ह तर होताच. इंग्रजांनी विजय मिळाला तर मीर जाफरला नवाब करण्याची हमी दिली. मीर जाफरने सुद्धा आनंदाने मदतीचे वचन दिले. प्लासी हे गाव कलकत्त्यापासून साधारण 150 किलोमीटरवर उत्तरेला तर मुर्शिदाबादपासून साधारण 50 किलोमीटर दक्षिणेला आहे. हे गाव हुगळी नदीच्या पूर्व किनाऱ्यावर आहे. प्लासी गावात एक आंब्यांच्या झाडाची बाग होती. त्या बागेला चहूबाजूंनी तटबंदी होती. या आंब्यांच्या बागेत इंग्रजांचं सैन्य रॉबर्ट क्लाईव्हच्या आधिपत्याखाली होतं. इंग्रजांकडे साधारण 950 इंग्रजी सैनिक होते तर साधारण 1150 स्थानिक सैनिक होते. त्यामुळे त्यांची एकूण संख्या होती 2100. तर दुसरीकडे सिराजकडे 50,000 सैनिकांची फौज होती. 23 जून 1757ला सकाळी नवाबाच्या फौजेने इंग्रजांवर तोफांचा मारा केला. इंग्रजांनी पण त्याचा जोरदार प्रतिकार केला, पण सिराजच्या हल्ल्यात 30 इंग्रज सैनिक मारले गेले आणि त्यामुळे क्लाईव्हने आंब्यांच्या बागेत माघार घेतली आणि रात्री हल्ला चढवायचा ठरवला. इंग्रजांच्या सुदैवाने त्या दिवशी प्रचंड पाऊस पडला आणि या पावसात नवाबाला त्याची जी बारूद होती, तोफांना लागते ती जी बारूद होती ती वाचवता आली नाही. ती पूर्ण बारूद भिजून गेली आणि निकामी झाली. पाऊस थांबल्यावर नवाबाचा एक विश्वासू सरदार जो आता राहिला होता त्याचं नाव होतं मीर मदद.
हा मीर मदन आपलं घोडदळ घेऊन इंग्रजांवर चाल करून गेला. इंग्रजांनी त्या घोडदळावर तुफान तोफगोळ्यांचा मारा केला. त्या मारात मीर मदन मारला गेला. मीर मदन मारला गेला हे कळताच नवाब सिराजुद्दौलाचा धीर पूर्णपणे खचला. तो मीर जाफरकडे गेला आणि मदतीची याचना केली. आपला डोक्यावरचा किमांश त्याने उतरवला आणि मीर जाफरच्या पायाशी ठेवला. मीर जाफरने मदतीचे आश्वासन दिले, पण ते तोंड देखलेच. इंग्रजांना त्याने एक छुपा संदेश पाठवला की नवाब खचलेला आहे आणि हीच योग्य वेळ आहे त्याच्यावर हल्ला चढवायची. इंग्रजांनी संधीचा फायदा घेतला आणि नवाबाच्या फौजेवर हल्ला केला. नवाबाची बहुतांश फौज आता मीर जाफर आणि बंडखोरांच्या प्रभावाखाली होती आणि त्यांनी इंग्रजी हल्ल्याचा प्रतिकार फारसा केलाच नाही. नवाबाची एक छोटी तुकडी आणि फ्रेंचांनी पाठवलेली एक तुकडी फक्त लढा देत होती. बाकी ती एवढी मोठी फौज बघ्याच्या भूमिकेत होती. शेवटी सिराजचा धीर पूर्णपणे खचला आणि तो रणांगण सोडून पळून गेला. दुसऱ्या दिवशी रॉबर्ट क्लाईव्ह मीर जाफरला भेटला आणि ते दोघं मुर्शिदाबादला गेले. मुर्शिदाबादला इंग्रजांनी मीर जाफरला नवाबाच्या गादीवर बसवले. सिराजुद्दौलाच्या मागे मारेकरी पाठवले गेले आणि काही दिवसातच त्याचा खून झाला. अशा प्रकारे इंग्रजांच्या आदेशावर चालणारं भारतातलं पहिलं राज्य तयार झालं. नवाब म्हणून मीर जाफर जरी असला तरी सर्व सूत्र ही इंग्रजांच्याच हातात होती आणि याचा भरपूर फायदा करून इंग्रजांनी प्रचंड संपत्ती मिळवली आणि भारत भूमीवर इंग्रजांची सत्ता स्थापन करण्याच्या प्रक्रियेला एक छोटी सुरुवात तिथून झाली. खरं तर मुघलांच्या, तुर्कांच्या आक्रमणातून मराठ्यांनी भारताला जवळजवळ स्वातंत्र्य देत आणलं होतं. पण इतिहासात काही लोकांनी आपला स्वार्थ पुढे ठेवला आणि राष्ट्रहित मागे ठेवलं आणि त्यामुळे आपण पुन्हा एकदा पारतंत्र्याच्या विळख्यात अडकलो. कधी कधी असं वाटतं की कायमच हा स्वार्थ राष्ट्रहितापेक्षा मोठा ठरतो का? आणि आज सुद्धा परिस्थिती बदलली नाही आहे का? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्लासीच्या युद्धानंतर काही वर्षातच 1761 मध्ये पानिपतच्या रणभूमीवर मराठ्यांचं आणि अफगाणांचं युद्ध झालं होतं. मराठ्यांचा पानिपतावर पराभव खरं झाला होता, पण मराठ्यांनी प्रचंड पराक्रम सुद्धा केला होता. पानिपत ही मराठ्यांची नामुष्की नाही हे सांगणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तो व्हिडिओ इथे क्लिक करून पहा.